गगनबावडा तालुक्यातील समाज कल्याण विभागामार्फत चालवण्यात येणाऱ्या अनुसूचित जाती आणि नवबौद्ध मुलांच्या शासकीय निवासी शाळेचा कारभार अक्षरशः रामभरोसे सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. गगनबावडा इथं समाज कल्याण विभागाच्या येथील प्रशस्त अशा देखण्या इमारतीमध्ये ही शाळा सुरू आहे. शाळेमध्ये आवश्यक त्या सर्व असलेल्या सोयीसुविधा असल्या तरी येथील व्यवस्थापनाच्या दुर्लक्षामुळं विद्यार्थी वर्गाचं आरोग्य हे रामभरोसे बनू पाहत आहे. वसतिगृहातील विद्यार्थ्यांना राहण्याची, जेवणाची, अभ्यासाची सोय शासनानं खर्च करून त्यावर लाखो रुपये खर्च होत असताना येथील गृहपाल, मुख्याध्यापक यांच्या मनमानी कारभाराचा फटका विद्यार्थ्यांना बसत आहे. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी चालवण्यात येणाऱ्या या शाळेच्या दुर्लक्षित कारभाराबाबत समाज कल्याण विभागानं गांभीर्यानं दखल घेणं आवश्यक आहे. शासन लाखो रुपये खर्च करून योजना राबवत असलं तरी प्रत्यक्षात शाळा आणि वसतिगृहातील परिस्थिती अत्यंत बिकट आहे. विद्यार्थ्यांसाठी देण्यात येणारा आहार योग्यताचा नसल्याचं वास्तव पुढं आलं आहे. सडक्या भाज्या, आळी धरलेला आठापीठ, स्वयंपाकघरात चपला घालून फिरणारे, सतत गैरहजर असणारे गृहपाल आणि कर्मचाऱ्यांच्या मेडिकल रिपोर्ट वेळेवर न करणे, येथील सुरक्षारक्षक गणवेशात नसणे, पत्रकारांना शूटिंगसाठी वास्तव समोर येईल म्हणून मज्जाव करणं हे येथील वास्तव आहे. स्थानिक समाजसेवक, पालकांनी याबाबत वारंवार जागरूकता दाखवून तक्रारी नोंदवल्या पाहिजेत. जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी, कार्यकर्ते यांनी अशा वसतिगृहांना अचानक भेटी देऊन व्यवस्थापनावर अंकुश ठेवून कामचुकार कर्मचारी यांच्यावर शासनानं चौकशी करून योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल असा इशारा पालक आणि समाजातील जबाबदार व्यक्तींनी दिला आहे.